पहा, रक्षकच बनतायत भक्षक. सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहतूक police वाहन चालकांकडून करतायत अवैध पद्धतीने पैशांची वसुली. महाराष्ट्रातील काही महामार्गांवर वाहतूक police वाहन चालकांकडून सर्रासपणे पैशांची वसुली करत असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी news twenty four Maharashtra live ने दाखवली होती. त्यावर वाहतूक विभागाचे तत्कालीन अप्पर police महासंचालकांनी संबंधित बातमीची दखल घेऊन कारवाईचे आदेश देखील दिले होते. मात्र आता पुन्हा तसाच प्रकार सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग दरम्यान मांजरसुंबा महामार्ग police मदत केंद्रालगत दिसून आलाय. वाहन चालक सुदर्शन रक्ताटे यांनी या प्रकरणाला वाचा फोडली आहे. सुदर्शन रक्ताटे आपल्या वाहनाने सोलापूरहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना त्यांची गाडी वाहतूक police राठोड आणि सोनवणे यांनी अडवली. त्यांनी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन केलेले असताना देखील वाहतूक police कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. मात्र पैसे न दिल्यामुळे त्यांची चूक नसतानाही त्यांच्या गाडीवर सातशे रुपयांचा दंड ठोठावला. इतकंच काय तर आलेल्या प्रत्येक वाहन चालकाकडून हे police महाशय पैशांची वसुली करत असल्याचं त्यांच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे वाहन चालक सुदर्शन रक्ताटे यांनी police कर्मचारी राठोड आणि सोनवणे यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे.
सर्वप्रथम तर माझं नाव सुदर्शन देवीदास रक्ताटे. मी अनेक वर्षापासून ट्रॅव्हलची गाडी चालवतो. खूप वेळा ऐकलं पण आहे, अनुभवलं पण आहे, पण आत्ताचा मला आलेला अनुभव खूप मोठा आहे. मी साधारण सोलापूरवरनं औरंगाबाद दिशेने येत होतो. त्या हायवेला मांजरसुंबा घाट सोडल्यानंतर पुढे मला महामार्गावर ट्रक थांबलेल्या होत्या रस्त्यावर, तर मला पण अडवण्यात आलं. तिथं अडवल्यानंतर मी गाडीचा सीटबेल्टही लावलेला होता. त्याच्यानंतर माझ्याकडे लायसन पण आहे, माझ्या गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहेत. माझ्याकडनं पैसे मागण्यात आले. मला बोलले की हे नाही आहे, ते नाही आहे. मी म्हटलं सर माझ्याकडं सगळं काही आहे. नाही नाही ते काही सांगू नका, दोनशे रुपये द्या. मी दोनशे रुपये दिले नाही तर माझ्यावर त्यांनी अन्याय केला आणि त्यांच्याकडे जो डिव्हाइस असतो त्याच्यावरती फोटो काढून घेतले आणि खोटे फाईन टाकले माझ्यावरती. माझ्याकडे लायसन असतानासुद्धा लायसन नाही दाखवलं याचा फाईन टाकला. त्याच्यानंतर मी सीटबेल्ट लावलेला होता, सीटबेल्ट लावलेला असतानासुद्धा सीटबेल्ट नाही लावलेला याचा फाईन टाकला. म्हणजे एवढी दुर्दैव आहे. आम्ही दिवसाचे रात्र दिवस गाडी चालवतो, डोळे फोडतो, दोन पैसे कुटुंब चालवावं यासाठी. त्याच्यानंतर ही सर्रास अशी लूट होती, ही कुठेतरी थांबावा. ट्रकवाल्यांकडनं पण सर्रास पैसे घेत होते. हो, ट्रकवाल्यांकडून रस्त्यात गाड्या अडवत होते. अक्षरशः रस्त्यात असे गुंडे कसे उभे राहतात तसे रस्त्यात उभे राहत होते. रस्त्यात ट्रक अडवलेल्या होत्या, रस्त्यात ट्रक अडवून त्यांच्याकडनं पैसे घेत होते. काय नाही काय नाही कुठेतरी ड्रायव्हर हा पोटासाठी दिवस रात्र एक करतो, तर महासंचालक जे आपले आहे त्यांनी याच्यावर काहीतरी दखल घ्यावी आणि ज्या गोष्टी क्लिअर आहे तर गाडी अडवल्यानंतर सगळं काही दिल्यानंतर पैशाची मागणी करावी नाही, गाडी सरळ सोडून द्यावी.
त्यामुळे एकीकडे रक्षक मानले जाणारे police जर भक्षक बनत असतील तर सामान्य जनतेने कोणाकडे न्याय मागायचा हा मोठा प्रश्न आहे. मात्र आत्ता तरी वाहतूक विभागाने अशा वसुली बहादर पोलिसांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे. Bureau report, news twenty four Maharashtra live, Chhatrapati Sambhajinagar.